नमस्कार. आज 1 मे म्हणजे महाराष्ट्र दिन. सर्वांना 66व्या महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. त्यानिमित्ताने माझा मुलगा कौशिक कुरुडे आणि कृपाली कुरुडे आपल्यासमोर महाराष्ट्र गीत जय जय महाराष्ट्र माझा हे सादर करतील.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती तुझी भूमी, गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जबाब दे जीवा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, हृदयाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, धुळीचेही ताक्त राखीत महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.